गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये ऊस ट्रॅक्टर ट्रॉलीच्या अपघातात मोठी वाढ झाली आहे. शहरातल्या अलायन्स हॉस्पिटल रोडजवळ ऊस ट्रॅक्टर ट्रॉलीवरच्या ड्रायव्हरचा अंदाज चुकल्यामुळं ट्रॉली सरळ झाडाला जाऊन आदळली. अचानकपणे अपघात झाल्यामुळं मागून येणारे दोघेजण जखमी झाले आहेत. या अपघातामुळे चंदूर ते इचलकरंजीकडे जाणारी वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. इचलकरंजी शहरासह आसपासच्या परिसरात 4 ते 5 ऊसाचे साखर कारखाने आहेत. ऊस गाळप हंगाम सुरू झाला की ऊसाचे ट्रॅक्टर ट्रॉली मोठ्या प्रमाणात ऊस गाळप करण्यासाठी कारखान्यांकडे जात असतात. ऊस ट्रॅक्टर ट्रॉलीमुळं बऱ्याच जणांनी आपला जीव गमावलाय. ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये मोठ्या प्रमाणात कर्कश आवाजात गाणी लावणं, ट्रॅक्टर ट्रॉलीची उंची वाढवणं तसंच जादा प्रमाणात ऊसाचा भरणा करणं यामुळे अपघात होऊन काही नागरिकांना आणि वाहनधारकांना आपला जीव गमवावा लागलाय. 2 दिवसांपूर्वीच ऊसाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीनं उपायुक्त यांच्या गाडीला धडक दिली होती आणि त्यांच्या गाडीचं नुकसान झालं होतं. आज इचलकरंजीहून चंदूरच्या दिशेनं जाणाऱ्या अलायन्स हॉस्पिटल रोडवर ट्रॅक्टर ट्रॉलीतील ड्रायव्हरचा ताबा सुटल्यामुळं ट्रॉली थेट झाडावर जाऊन आदळली. मागून येणाऱ्या 2 ते 3 रिपीट मागून येणाऱ्या 2 ते 3 दुचाकी अचानकपणे धडकल्या. यामध्ये टू व्हीलरवरचे काही वाहनधारक जखमी झाले आहेत. त्यांच्यावर सध्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. या ट्रॅक्टर ट्रॉली चालक वाहकांना कधी प्रशिक्षण देणार, अशा बेकायदेशीर वाहन चालवणाऱ्यांवर कारवाई करायची मागणी सध्या सर्वसामान्य नागरिकांमधून होऊ लागली आहे.